नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. बघा, 6 मार्च रोजी जी दुसरी शिफ्ट झालेली आहे, या दुसऱ्या शिफ्टमध्ये GKचे प्रश्न कोणते आले होते, म्हणजे सामान्य ज्ञानचे प्रश्न कोणते आले होते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की प्रश्न कसे येत आहेत, त्याची उत्तरं काय आहेत आणि पॅटर्न कसा आहे सर्व तुम्हाला समजून जाईल. आणि तुम्हाला म्हणजे 19 तारखेपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे त्यांच्यासाठी खूप हे महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यांना खूप याची हेल्प असणार आहे. तर बघा, आपण वेळ वाया न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा, पहिला प्रश्न आला होता की आरती प्रभू कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? टोपण नावाविषयी प्रश्न आहे. ऑप्शन आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे, चिंतामण त्र्यंबक खानोलकर, बासी मर्ढेकर आणि माणिक शंकर गोडघाटे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, चिंतामण त्र्यंबक खानोलकर. त्यानंतर प्रश्न आला होता आपला, प्रथिनांच्या पचनासाठी खालील पैकी कोणते आम्ल हे उपयुक्त असते? तर सर्वांनाच माहीत आहे HCl जे हे असते उपयुक्त असते, म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड. त्यानंतर मंगलोर हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? गोवा, कर्नाटक, तमिळनाडू की ओरिसा? तर याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. त्यानंतर प्रश्न आला होता, वांगला हा भारतात खालीलपैकी किंवा हा भारतातील महत्त्वपूर्ण सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ऑप्शन होतं मेघालय, अरुणाचल प्रदेश, कर्नाटक, सिक्कीम. बघा, सण व राज्य याच्यावरती हा तिसरा प्रश्न आलेला आहे. एक म्हणजे आसामचा बिहू हा जो सण आहे हा 3 शिफ्टमध्ये आला होता आणि हा वांगला कालच्या शिफ्टमध्ये म्हणजे 6 मार्च 2025ला जी सेकंड शिफ्ट झाली आहे त्याच्यामध्ये आलेला प्रश्न. तर याचं योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. त्यानंतर प्रश्न आहे, कृषी उत्पादन क्षेत्रातील ॲगमार्क हा जो कायदा आहे, हा जो ॲगमार्क आहे हा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? ऑप्शन होते 1932, 1937, 1922 आणि 1960. तर याचं योग्य उत्तर आहे 1937. त्यानंतर प्रश्न आला होता, पाताळगंगा व कुंडलिका या नद्या कोणत्या जिल्ह्यातून वाहतात? ऑप्शन होते पालघर, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी. तर सर्वांनाच माहीत असायला पाहिजे, योग्य उत्तर आहे रायगड. त्यानंतर प्रश्न आला होता, बचपन बचाव आंदोलन याच्याशी संबंधित व्यक्ती कोण आहे? कैलास सत्यार्थी, मलाला युसुफझई, अण्णा हजारे आणि राजेंद्र सिंग. बघा, बचपन बचाव आंदोलन याच्याशी संबंधित व्यक्ती जर बघितलं तर कैलास सत्यार्थी हे आहे. कैलास सत्यार्थी व मलाला युसुफझई यांना एकत्रितपणे नोबेल पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर भारताने कोणत्या देशाबरोबर गरुड नावाचा हवाई लष्करी सराव केला आहे? तर अमेरिका, जर्मनी, फ्रान्स आणि जपान. तर गरुड म्हटलं म्हणजे फ्रान्स. त्यानंतर दिनार हे खालीलपैकी कोणत्या देशाचे चलन आहे? इंडोनेशिया, इराण, इराक की रशिया? तर याचं योग्य उत्तर आहे इराक. त्यानंतर प्रश्न आला होता, पर्यावरण संरक्षणासाठी GEP index सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर बघा, GEP index सुरू करणारे भारतातील पहिले राज्यासाठी ऑप्शन होतं सिक्कीम, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड की मेघालय. बघा, पर्यावरणाचा GEP index याचे योग्य उत्तर आहे उत्तराखंड.
प्रश्न आला होता, मराठीमधील पहिला ग्रंथ विवेक सिंधू खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? उत्तर मध्ये ऑप्शन होते कालिदास, मुकुंदराज, वाल्मिकी की शिवाजी सावंत. तर योग्य उत्तर आहे मुकुंदराज. त्यानंतर प्रश्न आला होता, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती? तर भावार्थ दीपिका, यमुना पर्यटन, अरुणोदय की कृष्णकाठ? तर योग्य उत्तर आहे यमुना पर्यटन. त्यानंतर प्रश्न आला होता, जीवाणूपासून होणारा रोग खालीलपैकी कोणता आहे? कुष्ठरोग आहे, देवी आहे, कांजण्या आहे की पोलिओ आहे? सर्वांनाच माहीत असायला पाहिजे, ही जी देवी, कांजण्या, पोलिओ आहे हे व्हायरसमुळे म्हणजे विषाणूमुळे होणारे रोग आहेत आणि जो कुष्ठरोग आहे हा काय आपल्या जीवाणूमुळे होणारा रोग आहे. त्यानंतर कृष्णा नदीचे उगमस्थान जर बघितलं तर ऑप्शन माथेरान, महाबळेश्वर, लोणावळा की चिखलदरा. तर याचं योग्य उत्तर आहे महाबळेश्वर. त्यानंतर प्रश्न आला होता, समुद्रधुनी खालीलपैकी कशाला म्हणतात? तर समुद्रधुनीसाठी ऑप्शन होते दोन खंडांना जोडणारा चिंचोळा भाग, पाण्याचा चिंचोळा भाग दोन भूखंडामध्ये पसरलेला असतो, सर्वच बाजूने पाणी असेल तर चिंचोळा भाग जमिनीत घुसलेला समुद्राचाच भाग असतो. त्याचे योग्य उत्तर आहे पाण्याचा चिंचोळा भाग दोन भूखंडामध्ये पसरलेला असतो. प्रश्न आला होता, गाविलगड हे पठार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? भूगोलाचा प्रश्न होता, महाराष्ट्राच्या भूगोलावर हा प्रश्न आला होता. ऑप्शन होते जळगाव, नंदुरबार, अमरावती की रत्नागिरी. तर गाविलगड टेकड्या किंवा गाविलगडचे पठार हे अमरावतीमध्ये आहे. त्यानंतर प्रश्न आला होता, आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस कधी? बघा, आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस आला होता 20 मार्च हा असा मॉर्निंगच्या शिफ्टला, आणि जी दुपारची शिफ्ट म्हणजे सेकंड नंबरची शिफ्ट झाली त्याचा आला होता आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस. तर ऑप्शन होते 6 डिसेंबर, 11 डिसेंबर, 7 डिसेंबर की 2 डिसेंबर. तर याचं योग्य उत्तर आहे 11 डिसेंबर. त्यानंतर प्रश्न आला होता, भारतीय राज्यघटनेमध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? याच्या पूर्वीच्या शिफ्टमध्ये आला होता 21 कलमविषयी, त्यानंतर त्याच्या पूर्वीच्या शिफ्टमध्ये आला होता 19 कलमविषयी. त्यानंतर असे म्हणजे मूलभूत हक्काविषयी वेगवेगळ्या शिफ्टमध्ये वेगवेगळे प्रश्न येतात. म्हणून हा टॉपिक काय होतो? हॉट टॉपिक होतो. काय होतो? हॉट टॉपिक होतो. तर या प्रश्नासाठी ऑप्शन होते कलम 14 ते 18, कलम 19 ते 22, कलम 23 ते 24, त्यानंतर कलम 25 ते 28. तर सर्वांनाच माहीत असायला पाहिजे कलम 14 ते 18 समानतेचा हक्क, कलम 19 ते 22 हा कशाचा हक्क आहे? तर हा स्वातंत्र्याचा हक्क, आणि कलम 23 ते 24 हा कसा आहे? तर शोषणाविरुद्धचा हक्क आहे. कलम 25 ते 26 हा सांस्कृतिक हक्क आहे. तर बघा, याचं योग्य उत्तर काय आलं मग? कलम 23 ते 24 हा शोषणाविरुद्धचा अधिकार आहे. त्यानंतर प्रश्न आला होता, विनेश फोगाट खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॉक्सिंग, क्रिकेट, कुस्ती की क्रिकेट? सर्वांनाच माहीत आहे, करंट अफेअरचा प्रश्न आहे, ऑलिम्पिकच्या दृष्टिकोनातून देण्यात आला होता. तर त्याचं योग्य उत्तर आहे कुस्ती. त्यानंतर प्रश्न आला होता, 2024 लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन काय? टॅगलाईन खालीलपैकी काय होती? एक देश एक चुनाव, सर्वोच्च चुनाव, चुनाव का पर्व देश का गर्व, हमारा चुनाव देश का चुनाव देश का गर्व. तर योग्य उत्तर आहे चुनाव का पर्व देश का गर्व. प्रश्न आला होता, अंतःकरण या शब्दाची संधी ओळखा. स्वर संधी, विसर्ग संधी, व्यंजन संधी की यापैकी नाही. अंतःकरण बघा विसर्ग आहे म्हणून विसर्ग संधी.
त्यानंतर अगम्य या शब्दाचा अर्थ खालीलपैकी काय होईल? ऑप्शन आहे पहिला मान, युद्ध, समजू न शकणारे किंवा प्राचीन. तर योग्य उत्तर आहे समजू न शकणारे अगम्य. त्यानंतर प्रश्न आला होता आपल्याला, धारातीर्थी पडणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. संकट कोसळणे, युद्ध करणे, रणांगणावर मृत्यू येणे किंवा शत्रूशी सामना करणे. तर याचे योग्य उत्तर आहे रणांगणावर मृत्यू येणे म्हणजे धारातीर्थी पडणे. त्यानंतर प्रश्न आला होता, स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मुल्कराज आनंद, सरोजिनी नायडू, शोभा डे की अरुंधती राय? तर याचं योग्य उत्तर आहे शोभा डे. त्यानंतर प्रश्न आला होता, महाराष्ट्र राज्यातील प्रमुख जलविभाजक पर्वत खालीलपैकी कोणता आहे? सह्याद्री, सातपुडा, निलगिरी की अरवली पर्वत? तर सर्वांनाच माहीत आहे सातपुडा पर्वत. प्रश्न अशा प्रकारे आले होते. तुम्ही चॅनलला नवीन असाल लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 19 तारखेपर्यंत सर्व शिफ्टचे अपडेट तुमच्यापर्यंत येतील. सोबतच अदर एक्झामची सुद्धा अपडेट तुम्हाला मिळेल. म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.